लख आपलं नाव सांगा एकदा.
अभिषेक
अभिषेक अभिषेक लकडे.
लकडे. नाही नाही, राजू लकडे म्हणून.
राजू लकडे.
हा,
बर, गाव कुठलं?
गुलबर्गा.
गुलबर्गा. हे बघा, आपण गुलग गुलबर्ग्यामध्ये आलेलो आहे. कलबुर्गी म्हणतात आता सध्या त्या गावाला. आणि आपण रेड्या कशा सांभाळा, टॉपच्या रेड्या या ठिकाणी बघतोय. एकशे बडकर एक असणाऱ्या पंढरपुरी जातीचा. तुमच्याकडे हे किती दिवसापासून पंढरपुरी रेड्या यायच्या?
हे काय तर एक पंचवीस वर्ष, पंचवीस तीस वर्ष,
हा,
तीस तीस वर्ष झाली.
पंचवीस तीस वर्ष,
तीस वर्ष झाल्या. बर बर. आता एवढ्या रेड्या किती महिने? ही रेडी किती महिन्याची?
ए
सहा महिन्याची. बर, ही रेडी किती महिन्याची?
एक वर्षाचे.
एक वर्षाची. बर, ही रेडी वर्षाची.
हे सगळे वर्ष वर्ष.
ही सगळ्या रेड्या एक वर्षाची आहेत त्या. ही आपल्या सगळ्या घरच्या म्हशीच्या आहेत त्या. बर बर बर. हे बघा, आपण असणाऱ्या राजाभाऊ,
हां,
राजाभाऊ काय आडनाव तुमचं?
लकडे.
लकडे. गुलबर्ग्यामधील पंढरपुरी म्हशीचे आणि रेड्या कशा सांभाळायच्या ह्या राजाभाऊकडे बघायला मिळतंय. एकशे बडकर एक असणारी ही रेडी पंढरपुरी. बघा, ही रेडा कुठला आहे हो?
सोलापुरात
सोलापुरातला रेडा आहे काय? बर बर बर.
कोणापसलाय?
राजा भाऊ.
कोणापासला रेडा आहे? राजा बिराजदार. बर बर. किती दिवसापूर्वी आणला होता रेडा हा?
वर्ष झाला आता.
वर्ष झालं. बर बर. मला काय सांगायचं मालक, हे वासरं सगळी एक लॉट एका वर्षाची आहे ती.
वर्षा दीड वर्षाचे, हो, दोन दोन वर्षाचे,
ही दोन दोन वर्षाची आहे ती.
ही दोन वर्षाची ही.
बर बर बर. मला काय विचारायचं आहे, एवढी सांभाळ ज्यांना दूध किती पाजलं एवढी तवा एवढी फास्ट
दोन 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 अडीच लिटर पाजवला एक एक.
एका टायमाला
हम्म
दोन अडीच लिटर पाजायला आहे. बर बर बर. बघा, हे असणारे आपण टॉपची असणारी वासरं पंढरपुरी जातीची बघतोय. आणि हे असणारी वासरं बघा, अतिशय प्युअर गवळारू वासरं कशी सांभाळायची तर असणाऱ्या गुलबर्ग्याच्या लकडेवणी सांभाळावी वासरं, नाहीतर ही उगं सांभाळली म्हणायला सांभाळायला लागते. वर्ष दीड वर्ष सहा महिने अशा पद्धतीची असणारे वा म्हशी आहेत त्यांच्यापाशी. एकूण आपल्याकडे आता म्हशी किती द्या मालक?
आहे ते
दोन्ही एक पन्नास वर पाच म्हैस होते, पचपन म्हैस होते.
पचपन पंचावन्न. बर बर बर. आता आतापर्यंत आपल्याकडे हायेस्ट म्हैस कितीला विकली गेली मालक हो?
तीन लाखाबद्दल घेऊ.
तीन लाखापत्र विकली. कुणाला विकली तीन लाखाला?
तिकडे
सोलापूरला. कुणाला विकली? कुणाला विकली हो?
मधु इगवे पैलवान.
मधुकर इगवे यांना विकले. बर बर बर. हे असणाऱ्या टॉपच्या पंढरपुरी म्हशी आणि सांभाळणे बघा, अतिशय जोरदार सांभाळणे मालकाची. आणि हे म्हशी बघू शकताय. ही म्हैस आपल्या घरच्या हालीचीच आहे का?
हा, घरचे आले.
बर बर. ही म्हैस
हे बी सगळे घरचेच आहेत.
सगळे आपल्या घरच्या मनशाचे साहेब.
बर बर. मारत तर नाही ना?
नाही नाही नाही,
हे बघा, एकशे बडकर एक असणाऱ्या पंढरपुरी जातीच्या म्हशी दाखवतोय गुलबर्ग्यामधून आपण. आणि हे या ठिकाणी बघू शकताय. हे बघा, ही ही असणारी नाकाडी रेडी बघा, मिठी रेडे अतिशय जातीचे आहेत. आणि हे ही सुद्धा बघू शकताय, एकशे बडकर एक, एकशे बडकर एक असणाऱ्या ह्या पंढरपुरी म्हशीची आपण दावण बघतोय. आणि ही दावण ही काय करून आहे, काय नाव आहे हिचं?
तिचं नाव फाईट आहे.
फाईट आहे. बर, किती महिने गाभणे?
हा, गाभणे पण आहे. एक सहा महिन्याची गाभणी.
बर, म्हशी पळवायला कुठं कुठं नेताय?
आपण एका जागी सोडतो आपल्या सगरला, शाबजरला.
शाबजरला मग सगर असते. बर बर बर. गाडी मागं यमा गाडी मागं
नाही नाही, आपण पाळत चालतच पळवतो, गाडीवर वेळ नाही आपल्या हे.
चा बर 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 बर. बघा, हे असणाऱ्या मालकांच्या टॉपच्या पंढरपुरी म्हशी दाखवतोय आपण गुलबर्ग्यामधून असणाऱ्या एकशे बडकरी एक म्हशी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. हे असणारे राजाभाऊ लकडे हे म्हशीचे मालक आहेत गुलबर्ग्यामध्ये, नव्ह तर महाराष्ट्राच्या भारताच्या बाहेर यांचं नाव आहे. आणि इकडे या लकडे मालक, ह्या आपल्या पतूर आता आपल्या म्हशी किती दिवसापासून आपल्या पशी इथं?
एक आमच्या आज्या वडीलपासून आहे.
बर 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 बर. आता पत्र म्हशीची नावं काय काय म्हशीची आपले नाव केलेल्या एखाद्यातून म्हशीची नावं सांगा की.
सुमन आहे, डैना आहे, दिमाग आहे, फाईट आहे.
बर बर. दिमाग आहे, व्हाईट आहे.
हा
बर, काय नाव म्हणजे हुशार काय? पंढरपुरी, ही पंढरपुरी म्हैस आहे.
होय
तुम्ही इकडं कर्नाटकात, इकडं गुलबर्ग आहे, एवढ्या लांब कशी काय पंढरपुरी म्हैस आपल्याकडे येण्याचं कारण म्हणजे कोणाकोण आलती?
होय. आज्या वडील आणलेल्यापासून आहे.
आजा वडील तिकून आलेली पंढरपुरी म्हैस.
हा, तिकडनं चांगलं.
पंढरपुरी म्हशीबद्दल काय एवढी आवड आहे? म्हणजे लोक आता मुरा आणि ही म हा मग ही ह्याच म्हशीचा का नाद आहे?
होय, नाद आहे साहेब, नाद आहे आपल्याला.
हे आपल्याकडे मुरा आहे, ते एकच मुरा आहे आपल्यापाशी.
होय, एक आहे दुधासाठी आहे आपल्याला.
मग
हे नाद पण हे करायला नाही.
बर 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 बर. मला काय म्हशीचं काय म्हणजे काय म्हण वेगळेपण आहे मुरात आणि ह्यात काय फरक आहे तुम्हाला?
या म्हशीची वैशिष्ट्य सांगा की काय.
हा, समाधान करतंय आवडायला, म्हणजे गोट्यावर आलं का बरं वाटतंय.
हे समाधान करते आपल्याला आवडाला. हा,
बरं बरं. अशा राजाभाऊ लकडे यांच्या म्हशीच्या गोट्यावर टॉपच्या म्हशी बघतो, एकशे बडकर एक असणाऱ्या म्हशी दाखवलेल्या आहेत. आणि सांभाळणी सुद्धा राजाभाऊंची एकच नंबरची आहे सगळ्या म्हशी. बरं मालक, इकायच्या काय असते ते आपल्याकडं?
इकाच्या जरा बक्कळ झाले गुरं तर गिराकाला तर देणार आपण.
हा, हम्म. त्या रेड्या ऐकताय का ते समोर दिसतात ते
ते देते की साहेब.
देते का?
हा,
साधारण काय किमतीच्या रेड्या त्या सरासरी?
ते चार लाखाच्या पूर्ण आहेत दोन दोन वगैरे.
दोन दोन वाघा, दोन्ही जोडी दोन दोन लाखाला, एक रेडी दोन लाखाला.
हा, दोन लाखाला. हा,
बरं बरं. अशा टॉपच्या रेड्या द्या, बघू शकता अशा एकशे बडकर एक. हे असणारे राजाभाऊ लकडे गुलबर्ग्याचे सुप्रसिद्ध पंढरपुरी म्हशीचे मालक आहेत. मालक, आपला नंबर सांगा एकदा आता.
एक eight one इकडे.
Eight one
हां, सांग. Eight one nine seven nine six double seven one zero.
nine seven nine six double seven one zero.
हे असणारे सुप्रसिद्ध असणारे राजाभाऊ लकडे, आमच्याबरोबर असणारे आपले सर्वजण आम्ही या ठिकाणी आलो आणि अतिशय सुंदर अशा म्हशी दाखवल्या. धन्यवाद मालक, आभारी आहोत. अशाच म्हशीचं गोटं बघायचं असतील तर आपल्या वादळ वाट या चॅनलला सबस्क्राईब करा. वादळ वाट पंचावन्न सत्याहत्तर खास पंढरपुरी टॉपच्या म्हशी दाखवण्यासाठी आपण चॅनल काढलेला आहे आणि आज गुलबर्ग्यामधून टॉपचा गोटा बघितलेला आहे. धन्यवाद मालक.
धन्यवाद.